सध्या निवडणुका चालू झाल्या आहेत. राजकारण्यांसाठी हा पेरणीचाच काळ असतो. राजे राजवाड्यांच्या काळात ते शिकारीला जात असत. त्या शिकारीपूर्वी हाकारे सावजाला बाहेर काढण्यासाठी रान उठवायचे. आता लोकशाही आली. निवडणुकीपूर्वी रान उठवायचं काम टी व्हीवरच्या चर्चा करतात, इतकाच काय तो फरक. पूर्वी चाळीतल्या किंवा मोठ्या वाड्यातल्या किंवा वस्तीतल्या कॉमन नळावर पाण्यावरून अगदी कचाकचा भांडण आणि मारामारीही व्हायच्या. आता त्या दिसत नाहीत, पण त्याची जागा टी व्हीवरच्या चर्चांनी भरून काढली आहे असं वाटायला लागलं आहे. आमचा एक मित्र आहे, त्याने आत्तापर्यंत खूप परीक्षा दिली आहेत. मी एकदा सहज त्याला विचारलं, तू इतका अभ्यास केव्हा करतोस रे? तो हसला आणि म्हणाला, कसला अभ्यास, मी मजा म्हणून परीक्षा देतो. परीक्षेला गेलो की प्रश्नपत्रिका बघतही नाही, माझ्याच मनानं प्रश्न तयार करतो आणि त्याचं न जुळणारं उत्तर लिहितो. तपासणारा वेडा होत असणार. टी व्ही डिबेटमध्ये अँकर मजा घेतो आणि बघणारा वेडा होत असतो. हल्ली मी करमणुकीसाठी चर्चा बघतो. असो, फक्त विद्वानांनाच नाही तर मूर्खांनाही चर्चेचा हक्क असतोच की. टी व्ही डिबेट. टी व्हीवरच्या चर्चा ऐकून हसू येते मला सदाही. टी व्हीवरच्या चर्चा ऐकून हसू येते मला सदाही. प्रश्न काय अन काय बोलती त्यांचे त्यांना समजत नाही. प्रश्न काय अन काय बोलती त्यांचे त्यांना समजत नाही. पक्ष प्रवक्ते स्वतःस म्हणती, पक्ष प्रवक्ते स्वतःस म्हणती, पक्ष उद्याचा माहीत नसतो. प्रश्न टाकुनी अँकर तिथला मेंढ्यांची त्या झुंज लावतो. चर्चा असते गारपिटीवर, चर्चा असते आरोग्यावर. चर्चा असते गारपिटीवर, चर्चा असते आरोग्यावर. मध्येच घुसते लोकशाहीही, संविधान पण येई नंतर. हल्ली कुठलीही चर्चा असू देत, तोंडी लावायला लोकशाही आणि संविधान खतरे में है हे सतत वापरलंच जातं. मध्येच घुसते लोकशाहीही, संविधान पण येई नंतर.
एक बोलणे करतो चालू, एक बोलणे करतो चालू, दुसऱ्याला मग फुटे कंठही. तिसरा घुसतो मध्येच आणि गोंधळ घाली उगाच तोही. गोंधळ घालणं आपला जणू हक्क आहे. तिसरा घुसतो मध्येच आणि गोंधळ घाली उगाच तोही. विषय असू दे कुठलाही पण जो तो समजे तज्ज्ञ स्वतःला. कुठल्याही चर्चा बघा, तज्ज्ञ मंडळी तीच असतात. विषय असू दे कुठलाही पण जो तो समजे तज्ज्ञ स्वतःला. रस्त्यावरचे हे तर भांडण, कोण म्हणे हो चर्चा याला. रस्त्यावरचे हे तर भांडण, कोण म्हणे हो चर्चा याला. शब्द आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number nine eight two two zero zero four two four two.